नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. aboli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, शरद नीताला म्हणत असतो, ही तर फक्त सुरुवात आहे, तुला मी सोन्याने मडवून ठेवणार आहे. aboli आता हे सगळं ऐकते. aboli म्हणत असते, शरद भाऊजी पण तुम्ही कसलं काम करताय हे? त्यावर आता नीता म्हणत असते, काय ग तू आमच्या काय नवरा बायकोंचं बोलणं चोरून ऐकतेस का काय, आणि तुला लाज नाही का वाटत? aboli म्हणत असते, चोरून ऐकत नाही, मी चहा घेऊन येत होते त्यावेळेला तुमचं बोलणं माझ्या कानावरती पडलं. नीता म्हणत असते, हे बघ तू आमच्या नवरा बायकोंमध्ये पडू नकोस आणि आमचं जे चांगलं चाललं आहे ते तुला बघवत नाहीये. आमच्या दोघांच्या मध्ये ढवळाढवळ केली तर गाठ माझ्याशी आहे, एवढं लक्षात ठेव. असं म्हणून नीता आता aboliला धमकी देत असते. aboli आता नीताला चहा देते, पण नीता काही चहा घेत नाही आणि तिथून निघून जाते. aboli आता म्हणत असते, काहीतरी गडबड आहे. तर आता इकडे नीता ही रमापाशी आलेली असते आणि रमाला म्हणत असते, आई तुला अंकुशची काळजी आहे, पण अंकुश बघ आतमध्ये जेवायला बसला आहे. मला असं वाटत आहे की तो तुझ्यावरती चिडलेला आहे. तू कोर्टामध्ये त्याच्या बाजूने साक्ष दिली नाही त्यामुळे त्याला राग आला असावा आणि तुझ्यावरती राग काढता येत नाही त्यामुळे असा राग काढतोय. नीता आता रमाच्या मनामध्ये विष पेरत असते आणि ती बाहेर निघून येते. aboli आता रूममध्ये येते आणि रमाला म्हणत असते, आई मी ह्यांना चक्कर मारायला बाहेर घेऊन जाऊ का? रमा म्हणत असते, आत्ता? aboli म्हणत असते, हो आई, मला जरा हे अस्वस्थ वाटत आहे, त्यामुळे मी त्यांना चक्कर मारण्यासाठी जरा बाहेर घेऊन जाते. रमा म्हणत असते, हो तू ने त्याला चक्कर मारायला, पण एक माझं काम कर, तो माझ्यावर रागवला आहे का हे त्याला जरा विचारून घे, कोर्टामध्ये साक्ष दिली म्हणून. aboli म्हणत असते, नाही हो आई, तुम्ही भलताच विचार करताय. aboli आता अंकुशला मनवण्यासाठी रूममध्ये आलेली असते. अंकुश हा एकटाच बसलेला असतो. aboli म्हणत असते, मग काय आजचा दिवस कसा गेला? अंकुश म्हणत असतो, चांगला गेला. त्यावर aboli म्हणत असते, पण तुम्ही सर एवढी चिडचिड का करताय? चला बरं आपण जरा बाहेर फेरफटका मारून येऊया. असं म्हणून aboli ही अंकुशला बाहेर येण्यासाठी विनंती करत असते. अंकुश आधी तयार होत नसतो, पण aboli ही त्याला मनवते आणि बाहेर घेऊन जायला ही तयार करत असते. तोपर्यंत नीता आणि शरद हे मसाला दूध पीत बाहेर बसलेले असतात. शरद म्हणत असतो, हे बघ आत्ताशी आपली सुरुवात आहे, आता आपण काचेच्या ग्लासामध्ये पित आहोत, पण काही दिवसांनी आता आपण चांदीच्या ग्लासामध्ये पिणार, असे आता आपले दिवस पलटणार आहेत. आता इकडून रमा आलेली असते आणि रमा आल्याबरोबर नीताही नाटक करत असते आणि नीता म्हणत असते, अहो पण मला आईची खूप काळजी वाटते, खरं सांगू का अंकुश तिच्याशी कसा वागतोय? नीता आता रमाला ऐकू जाईल अशा आवाजामध्ये तिच्याशी सिंपती घेण्याचा प्रयत्न करत असते.
इकडे आता शरदला त्याच्या बॉसचा फोन आलेला असतो. नीता आता शरदला म्हणत असते की बॉस जे काम सांगतील ते नीट करा हं, असं सांगत असते. तर इकडे आता aboli आणि अंकुश हे गोळा खाण्यासाठी तिथे बसलेले असतात आणि चक्कर मारणार गिराईक हे त्यांना बघून हे तिथून जात असतं. त्या दुकानदाराला कोणच गिराईक येत नसतं. आता दुकानदार सुद्धा विचार करत असतो, गिराईक दुकानातून निघून का जात आहे? तेवढ्यातच तिथे एक गिराईक येतं आणि ती गोळ्याची ऑर्डर देतं खरं, पण अंकुशला पाहिल्यावरती ते म्हणत असतात, तुम्ही कुठल्या कुठल्या माणसांना इथे थांबवून घेता, ह्या माणसाला बसवलं तर आम्ही इथे बसणार नाही, असं म्हणून ते आता तिथून निघून जातात. त्यावेळेला तो दुकानदार म्हणत असतो, ओ साहेब तुम्ही जरा पुढे बसताय का? त्यावर अंकुश चिडतो आणि म्हणत असतो, का रे बाबा मी पुढे का बसू, माझी काही तुला अडचण होत आहे? तो दुकानदार म्हणत असतो, तसं नाही, पण तुम्ही इथे बसल्यामुळे माझं गिराईक तुटतं आहे. अंकुश म्हणत असतो, अच्छा म्हणजे मी इथून जायचं, तू इथे तुझी गाडी लावलीच कशी, असं म्हणून अंकुश हा त्या दुकानदारावर चिडलेला असतो आणि aboli ही त्याला शांत करत असते. अंकुश आता म्हणत असतो, मला तुझ्या गाडीचा प्रॉब्लेम आहे, तू इथे गाडी का लावलीस? अंकुश आता त्या दुकानदाराला बेदम मार देत असतो आणि आजूबाजूची माणसं ही त्या गोष्टीची मजा घेत असतात आणि व्हिडिओ करतात आणि तो व्हायरल करतात. आता मात्र aboli ही अंकुशला शांत करते आणि तिकडून घेऊन जाते. aboli आता अंकुशला घरी घेऊन आलेले असते. चिडलेला अंकुश हा भिंतीवरती हात मारून घेत असतो. त्याला आता इथे सगळा घडलेला प्रकार आठवत असतो. लोक त्याच्यावरती कसे संशय घेत आहेत ते ते सारखं सारखं आठवून आता अंकुशला अधिकच त्रास होत असतो. तर इकडे आता रमा अबोलीला म्हणत असते, aboli तू बोललीस का अंकुश बरोबर? aboli आता मनोमन विचार करत असते, आईंना काही सांगितलं तर त्यांना उगीच काळजी वाटेल. aboli म्हणत असते, त्यांचा मूड नाही म्हणून मी काही बोलले नाही. त्यावर आता रमा म्हणत असते, मला वाटलं तू त्याच्याशी बोलून येशील. aboli म्हणत असते, आई तुम्ही काही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. aboli आता इकडे अंकुशला म्हणवायला अंकुश जवळ जाते आणि म्हणत असते, सर तुम्ही असं काय करताय, तुम्ही लोकांचा विचार करू नका. त्यावर अंकुश म्हणत असतो, मला माझा विचार येत नाही, मला तुमचा विचार येत आहे. माझ्यामुळे तुमच्यावर चिखलफेक होत आहे, त्यामुळेच मला खूप वाईट वाटत आहे. aboli म्हणत असते, सर असं काय करताय, लोकांच्या बोलण्यावरती आपण किती लक्ष द्यायचं हे आपले आपण ठरवायचं आहे, आपण त्यांच्याकडे अजिबात पाहायचं नाही आणि माझ्यावरती चिखलफेक झाल्याचं मला अजिबात काही वाटत नाही. अंकुश म्हणत असतो, कोर्टाने मला निर्दोष सिद्ध केलेलं आहे तरी माझ्याकडे कसे लोक बघतायत हे बघितलंस ना तू? aboli म्हणत असते, सर तुम्ही काळजी करू नका, तुम्ही खाकीची सेवा करण्यासाठी आलेला आहात की नाही, मग फक्त खाकीची सेवा करा. aboli आता अंकुशला समजवते आणि त्याला आत घेऊन जाते. अंकुशच्या मनामध्ये खूप सारा राग भरलेला असतो आणि अंकुश मनातून तो राग काही बाहेर निघत नसतो. aboli तरीही त्याची समजूत काढत असते. तर दुसऱ्या दिवशी शरद हा आता कामावरती निघालेला असतो.
नीता म्हणत असते, तुम्ही देवाच्या पाया पडा, आज तुमचा पहिला दिवस आहे की नाही? त्यावर रमा आता येते आणि शरदला दही आणि साखर देते. शरद म्हणत असतो, 35 नंतर माझं नशीब फळफळणार आहे असं मला एका ज्योतिषाने सांगितलेलं होतं आणि बघा ना किती खरं ठरलं ते. त्यावर नीता म्हणत असते, आता माघार नाही घ्यायची, आता जोमाने काम करायचं आणि अशीच उत्तरोत्तर प्रगती करत राहायचं असं म्हणत ती आता शरदला इन्स्ट्रक्शन देत असते. शरद आता कामाला जायला निघतो आणि अंकुश देखील इकडे आता कामाला जायला निघतो. तोपर्यंत इकडे राघूला भेटायला क्रिश आलेला असतो. राघू म्हणत असते की तू म्हणत आहेस की उद्या तुला जॉईन करायची आहे ड्युटी, मग तू काय नाटकामध्ये जॉईन झाला आहेस की काय? त्यावर आता क्रिश पण हा चेष्टा करायच्या मूडमध्ये असतो. क्रिश म्हणत असतो, हो मला नाटकामध्ये रोल मिळालेला आहे आणि त्याच नाटकाचं आमंत्रण द्यायला मी तुझ्याकडे आलेलो आहे. राघू म्हणत असते, नको नको, दादाने तुला बघितलं तर तो चिडेल. आता इकडे अंकुश हा बाहेर आलेला असतो आणि क्रिश अंकुशला बघतो आणि म्हणत असतो, जय हिंद सर. aboli म्हणत असते, काय? त्यावर अंकुश म्हणत असतो, हो क्रिशने आम्हाला कालच जॉईन केलेलं आहे आणि आम्ही सिक्रेट मिशनवरती निघालेलो आहे असं म्हणत आता दोघेही सिक्रेट मिशनवरती निघतात. राघू aboliला म्हणत असते, वहिनी ह्याला कशी काय इन्स्पेक्टरची नोकरी लागली? aboli म्हणत असते, अगं तिने मेहनत केली असेल असं म्हणून aboli आता राघूला समजावत असते. इकडे आता नीता मात्र चोरून चोरून कोणाशी तरी बोलत असते. आता अंकुशचे 12 वाजणारच असं बोलत असताना aboli तिथे येते आणि aboli म्हणत असते, नीताताई तुम्ही कोणाशी बोलत आहात? नीता म्हणत असते, नवऱ्याशी बोलत आहे आणि तुला सांगितलं आहे ना की आमच्यामध्ये पडू नकोस म्हणून. aboli म्हणत असते की तुम्ही शरदरावांशी बोलत नव्हता, तुम्ही वेगळ्याच विषयावरती बोलत होता, तुमचं काय चाललं आहे ते सांगा मला. त्यावर नीता आता तिला उडवाउडवीची उत्तरं देते आणि म्हणत असते, तुला सांगितलं आहे ना आमच्यामध्ये पडू नको म्हणून, आणि तिथून निघून जाते. aboliला नीतावरती संशय आलेला असतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अंकुश हा घरी आलेला असतो आणि अंकुश शरदला म्हणत असतो, शरदराव चला, आणि असं म्हणत शरदच्या आता 2-3 थोबाडीत देतो. नीता म्हणत असते, अंकुश तू काय करतोय? तरीही अंकुश कोणाचा ऐकत नाही आणि शरदला फरफटत आणतो आणि काकांना म्हणत असतो, ह्यांना जेलमध्ये टाका. आता नक्की शरदचं कोणतं कारस्थान अंकुश समोर आलेलं आहे हे पाहणं अधिकच रंजकतेचं ठरणार आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.